jalana जिल्ह्यातून एक दुर्दैवी अशी घटना समोर आलेली आहे. पंढरपूर येथून आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठलाचे दर्शन घेऊन गावाकडे परतत असणारा वारकऱ्यांचा अपघात होऊन दुर्दैवाने त्या दुर्घटनेमध्ये सात वारकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरण नेमके काय घडले तेच आपण जाणून घेऊया. तर पंढरपूर येथून विठ्ठलाचे दर्शन घेऊन गावाकडे परतत असणारा jalana जिल्ह्यातील वारकरी हे jalana येथे पोहोचले. त्यानंतर jalana येथून गावाकडे परतण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी एक काळी पिवळी टॅक्सी केली आणि ही टॅक्सी jalana rajur मार्गावरून जात असताना वसंतनगर शिवारात आल्यानंतर समोरून येणाऱ्या एका दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात जीप चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि जीप चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे ही गाडी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विहिरीमध्ये जाऊन पलटी झाली आणि त्यामुळेच दुर्दैवी प्रकार घडताना सात वारकऱ्यांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. विठ्ठलाचे दर्शन घेऊन परतत असताना गाव अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असतानाच या वारकऱ्यांवर काळाने घाला घातल्याने हळहळ व्यक्त होत आहे. हे जे अपघातग्रस्त वारकरी आहेत ते jalana जिल्ह्यातील चनेगाव व तपोवन येथील असून ते भाविक आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे श्री विठ्ठलाच्या दर्शनाला गेले होते. दर्शन घेऊन ते बसने गुरुवारी दुपारी jalana शहरात आले. त्यानंतर एका जीपमध्ये बसून ते गावाकडे निघाले होते. jalana rajur मार्गावर वसंतनगर भागात समोरून दुचाकी आली आणि त्याचवेळी गोंधळ उडून जीप चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. दरम्यान त्यावेळी दरवाजाची काच फुटल्यानंतर जीप चालक बाहेर निघाला होता. या दुर्घटनेमध्ये प्रल्हाद महाजन, मंदा तायडे, प्रल्हाद बटले, नारायण निहाळ, चंद्रकला घुगे हे बदनापूर तालुक्यातील चनेगाव येथील, तर रंजना कांबळे, ताराबाई मालुसरे हे भोकरदन तालुक्यातील तपोवन भागातील भाविक मयत झालेले आहेत. दरम्यान ज्यावेळी हा अपघात झाला अठरा जुलै रोजी सायंकाळी पाच साडेपाच वाजण्याच्या सुमारास, त्यावेळी परिसरामध्ये शेतांमध्ये काम करणारे नागरिक तसेच तेथील स्थानिक युवक हे मदतीला धावून आले, परंतु मदत मिळेपर्यंत सात जणांचा बुडून मृत्यू झाला होता, तर इतरांना वाचविण्यात यश आले. दरम्यान ही दुर्घटना ज्या विहिरीमध्ये घडली ती विहीर ही jalana rajur मार्गाच्या कडेलाच असून त्या विहिरीला कठडे नसल्याचीही माहिती आता समोर येत आहे. या दुर्घटनेचा तपास पोलिसांकडून सुरू झालेला आहे. मात्र विठ्ठल भक्तांवर अशा प्रकारे काळा घातल्याने सर्वत्र मोठी हळहळ व्यक्त होत आहे.